नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी चहाची रेसिपी. आपण जसं टपरीवरती वगैरे चहा पितो ना, तर तसा चहा आपल्याला आज करायचा आहे. आपण किती घरात चहा बनवला तरी आपण आपल्याला ती टेस्ट येत नाही, किंवा आपल्या घरातले लोक म्हणतात, बाहेर जाणे बाहेर काम करणारे वगैरे आपल्या घरातले लोक म्हणतात की टपरीवरल्या चहाची टेस्ट काय घरातल्या चहाला नाही. तर आज आपण ना घरातच टपरीवाला चहा कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे मी. हो, एकदम तीच टेस्ट, अगदी तसाच लागतो. तर चला बघूया हा टपरीवरला चहा आपल्या घरात कसा करायचा. काही जास्त साहित्य लागत नाही, काही नाही. आपण चहासाठी जे साहित्य रोजचं वापरतो तेच आहे, थोडंसं घरातलं साहित्य बघूया काय काय आहे ते. तर चहा करायचा आहे म्हटल्यावर त्याला मी एक कप चहा करणार आहे. तर एक कप दूध घेतले बघा मी, हे बघा. आणि हे दूध आपल्याला मलई सहित घ्यायचं आहे. टपरीवाली चहाची टेस्ट पाहिजे ना, तर मलई काढायची नाही, मलई सहित दूध घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मलई सहित सहित दूध आहे. याशिवाय एक कप चहासाठी मी इथं दीड चमचा घेतली आहे साखर. तर तुम्ही साखर किती गोड चहा पिता त्याच्यावर अवलंबून आहे, पण दीड चमचा साखर घेतली ना की जास्त गोड होत नाही आणि जास्त फिक्का पण होत नाही चहा. तर असा मला लागतो तसा मी घेतलेला आहे दीड चमचा. इथं एक चमचाभर घेतलेली आहे मी चहा पावडर. आता टपरीवाल्या चहाची टेस्ट पाहिजे तर त्याच्यातला मसाला काय असतो ते तुम्हाला सांगते मी. हे बघा, फक्त दोन वेलची घेतलीत मी, दोन लवंगा घेतलेत आणि इथं आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. आता हे एक कपासाठीच आहे, तुम्हाला जर जास्ती करायचं असेल तर ह्यातलं थोडंसं वाढवायचं. वेलची आणि लवंगा आहेत त्या थोड्याशा वाढवायच्या, पण जास्त पण स्ट्रॉंग फ्लेवर नाही द्यायचं त्याला, मंद असा सुगंध आला पाहिजे. तर एखादी वेलची एखादी लवंग वाढवायची नंतर. आपल्याला तीन चार कप चहा करायचा असेल तर एखादी वेलची वाढवली एखादी लवंग वाढवली तरी ठीक आहे, आणि आलं एवढंच ठेवलं तरी चालतंय. मी आलं एवढं पण नाही टाकणार आहे, ह्याच्यातलं थोडंसं कमी करणार आहे, कारण मी एकच कप चहा करते त्यासाठी. तर चला हा चहा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, ही वेलची आणि हा लवंगा छान अशा चेचून घ्यायच्या. खलबत्त्यामध्ये चेचून घ्या किंवा किचन कट्ट्यावरती जरासं असं टेचलं तरी चालणार आहे. बघा, म्हणजे तुम्हाला कसं जमत असेल तसं. तर माझ्याकडे आहे खलबत्ता, मी खलबत्त्यामध्येच थोडंसं ह्याला बारीक करणार आहे. तर बघा इथं मी आलं हे ठेचून घेतलेलं आहे आणि वेलची आणि लवंगा पण ठेचून घेतलेले आहेत. तर चला, झाला आपला तयार मसाला. एवढाच मसाला आहे, काही जास्त जास्त मसाला लागत नाही, काही नाही. हाच टपरीवरती वापरला जातो आणि मस्त सुगंधित चहा केला जातो. तर चला सुरुवात करूया चहा करायला. तर चहासाठी हे भांडं घेतलंय मी चहाचं. त्यामध्ये आपण एक कप मी सांगितलं तुम्हाला दूध, मलईसहित दूध आहे.
एका कपासाठी आपल्याला दीड कप दीड कप आपल्याला आता मी एक कप दूध घेतले आणि अर्ध कप पाणी घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनं दूध कमी जास्त किंवा पाणी कमी जास्त करू शकता. तर आपल्याला दीड कप चहा, एक कप चहा करायचा आहे तर आपल्याला दीड कप पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. तर मी इथं एक कप घेतलेलं आहे दूध, अर्धा कप घेतलेलं आहे पाणी. तर तुम्ही इथं कमी जास्त काही करू शकता दूध किंवा पाणी. आणि हे आहे ते आपलं साहित्य सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे दूध आणि पाणी एकत्र मिश्रण घालायचं आपल्याला. आधी चहा शिजवून घ्यायचा, नंतर दूध घालायचं असं नाही करायचं. दूध आणि पाणी एकत्रच घालायचं. दुधाची क्वांटिटी तुम्ही जास्त ठेवू ठेवू शकता किंवा पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवू शकता, पण दूध जरा जास्त पाहिजेच आपल्याला, की नाही. तर टपरीवरला चहा प्यायचा आहे म्हटल्यावर जरासं दूध जरा जास्त वापरायचं, पाणी कमी वापरायचं. चहाला उकळी आली आपल्या, थोडासा गॅस बारीक करायचा आहे आणि छान उकळी येऊ द्यायची त्याला, आणखी शिजून द्यायचं आहे छान आपण त्याला. आणि असा चमचा एक घ्यायचा आणि छानपैकी त्याला असं थोडंसं, तू बघितलं असं गाडीवरती वगैरे टपरीवरती असं त्याला छान असं ते हलवत राहतात का चहाला. एक अर्धा कप चहा आपला आटला पाहिजे. किती चहा चहा शिजतोय बघा आपला मस्त असा. तर चहा झालेला आहे आपला तयार. गॅस बंद करूया आपण. तर बघा किती छान झालाय चहा आपला मस्त असा. तर थंडी पण पडलेली आहे आणि असा मस्त सुगंधित टपरीसारखा चहा, क्या बात आहे. हे बघा मस्त असा टपरीवाला चहा नक्की ट्राय करायचा आहे. मित्र मैत्रिणींना बोलवा किंवा जवळच्या नातेवाईकांना बोलवा आणि मस्त अशी चहा पार्टी करा मस्त. आणि खूप वेळ लागत नाही. आणि एवढे तीन वस्तूच लागले मला, फक्त लवंग, वेलची आणि आलं, आणि फक्त दुधाचं थोडंसं प्रमाण आपण जास्त ठेवा. चला आता मला तर राहत नाही, चहा पिऊन टाकते आता मी. तर तुम्ही नक्की करा असा टपरीवाला चहा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडला का तो, आणि तुमचा चहा टपरीसारखा झाला का तो नक्की सांगा. पण करण्याची पद्धत अशीच ठेवा, मलाईवालं दूध वापरा, दुधाचं प्रमाण थोडं वापर जास्त वापरायचं, पाण्याचं थोडं कमी, वेलची लवंग आणि आलं, झाला आपला चहा तयार, मस्त टपरीवाला चहा.
तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलंच की सबस्क्राईब नक्की करून घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.